हॅलो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? मी दीपाली तुमचं खूप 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 स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर सकाळची वेळ आहे, कवळं कवळं ऊन पडलेलं होतं आणि आमचं आमची स्वारी निघालेली होती माथेरानला. तर हा आहे लोढा पलावामधला जो एक मधला रोड आहे तो आहे आणि बाजूला बघा किती छान कन्स्ट्रक्शन झालेलं आहे. प्लस खूप सारे त्यांनी आहेत ना प्लांट्स, प्लांटिंगसाठी आहे ना प्लांट पण आणलेले होते. तर छान असं त्याच्यातनं आम्ही निघालेलो आणि आम्ही गेलेलो होतो माथेरानच्या इथे. आणि माथेरानला जाताना ही जी कमान आहे ती लागलेली होती, रायगड लिहिलेलं होतं, रायगड जिल्हा करून. आणि हा जो आहे तो माथेरानचा घाट आहे. तर तुम्ही घाटच्या खालीपर्यंत ना तुम्हाला जर यायचं असेल तर तिथून नेरळपासनं आहेत ना कंटिन्यू त्यांच्या गाड्याच चालू आहेत, तर तुम्ही येऊ शकता माथेरानला. त्याच्यानंतर हा घाट लागतो, घाटावरती प्रायव्हेट गाड्या जाऊ शकतात. ओके, आणि तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. तर हा एक पाच मिनटाचा घाट असेल, मे बी पाच ते सात मिनटाचा, पण खूप डेंजरस आहे. आणि तुम्ही बघू शकता फार वरती वरती घेऊन जातो आणि खूप सुंदर आहे. तुम्ही इथे उभं राहून फोटो पण क्लिक करू शकता, पण आम्हाला लवकर जायचं होतं वरती, त्याच्यामुळे आम्ही फोटो वगैरे काही क्लिक केले नाही आहेत. म्हटलं थोडंसं तुमच्यावर शेअर करते. तर इथे बघा हा घाट चालू झालेला आहे आणि तुम्हाला बाजूला दिसते ना ती इको गाडी आहे, त्याच्यामध्ये ना कंटिन्युअसली कस्टमर म्हणजे जे कोणी येणार असतील माथेरानसाठी त्यांच्यासाठी ह्या गाड्या आहेत डायरेक्ट नेरळ स्टेशनवरनं. तर तुम्ही येऊ शकता त्या गाडीने. आणि इथे असा हा घाट आहे. हॉर्न द्यायला सांगतात. खूप असे टर्न आहेत की जे खूप लांब आहेत, रिस्की आहेत, त्याच्यामुळे बी केअरफुली गाडी चालवा. आणि मस्त आहे. इथे काही सायकल चालवणारी मुलं पण होती, जे स्पोर्ट्समध्ये असतात ना ती मुलं होती, ते पण वरती चालत होते. आणि बघा कंटिन्युअसली इको कार ह्या ज्या गाड्या आहेत त्या दिसत आहेत तुम्हाला. इथे एक छोटंसं मंदिर आहे आणि त्याच्यानंतर लगेचच आलेलं आहे आपलं माथेरानचं जे मेन पॉईंट आहे ते आल येणार आहे. तर तिकडे उतरायचं, त्याच्यानंतर आपल्याला जर अवेलेबल असेल आपली काय बोलतात त्याला ट्रेन, मिनी ट्रेन, तर तुम्ही जाऊ शकता. आणि तुम्ही गर्दी बघू शकता, फाट गर्दी होती त्या दिवशी. आणि त्या दिवशी होतं सुट्टी, आम्ही सुट्टीच्या दिवशी गेलेलो. तर इकडे बघा आतमध्ये आपण यायच्या आधी आपल्याला इकडे जिथे आपली गाडी पार्क होते तिथे आहेत ना हे असे घोडेवाले असतात, खच्चरवाले, घोडेवाले, ते आपल्याला सांगतात की कुठे कुठे आपल्याला पॉईंट आणि त्याचे पैसे किती आहेत ते.
पण आम्ही ह्यांना नाही घेतलेलं. म्हणजे ह्याचे पॉईंटचे एका पाच पॉईंट्स दाखवायचे आणि प्लस वरती जायचं. म्हणजे जी मिनी ट्रेन आमची निघून गेलेली होती, तर घोड्यावरती बसून वरती जायचे. त्यांचे त्यांनी आम्हाला एका पर पर्सन अकराशे ते बाराशे रुपये सांगितलेले आणि आम्ही पाच जणं होते. त्याच्या पहिले आपल्याला आतमध्ये एंट्री करायला, म्हणजे माथेरानचं जे त्यांचं डोंगर आहे आतमध्ये जायला तिकडे तिकीट काढायला लागते. तर इथे तिकीट काढायला लागते, तर मोठ्या मुला माणसांची पन्नास रुपये, लहान मुलांची पंचवीस रुपये. तर आमचे पन्नास पन्नास म्हणजे आहेत ना अडीचशे रुपये आमचे तिकटीला गेलेले होते. आम्ही पाच जणं होतो, माझ्या नंदेची मुलगी होती आणि आम्ही चौघंजणं. इथे सगळीकडे तुम्ही बघू शकता हे छोटे छोटे घोडे आहेत आणि ह्यावरती बसवून ते आपल्याला पॉईंट दाखवतात. तर आम्हाला ते दाखवलेले हो दाख सांगत होते, पण आम्ही ते नाही घेतलं, कारण आम्हाला असं वाटलं की फालतू खर्च आहे पैसे, त्याच्यामुळे नाही घेतलं. आणि welcome to Matheran, खरंच खूप छान वाटलं. इथपर्यंत मला सगळं बरं वाटत होतं, पुढे पण मला बरं वाटतंय, पण आहे ना थोडं किमतीमध्ये, थोडं पैशांमध्ये थोडंसं जास्त वाटत होतं. इथे छान असं एक बाळ आणि माकड बसलेलं होतं. आणि इथे बघा पुढे पण खूप सारे आहेत आणि मी खूप सारे यांचे व्हिडिओ काढलेले आहेत, तुमच्यावर शेअर करते. एक तर पहिली गोष्ट त्यांनी क्लिनिंग ठीक आहे, असं नाही मी बोलू शकत खूप छान क्लिनिंग आहे. परत म्हणजे लोकॅलिटी खूप लांब लांबपर्यंत नाही आहेत. मध्ये जर तुम्ही घाट चढत असणार तुम्हाला काही भेटणार नाही. आणि बघा ही ट्रेन आमच्याकडून सुटलेली होती. सुटलेली इन मीन्स म्हणजे तिकडे शंभरच तिकीट असतात आणि त्या सगळ्या बुक झालेल्या होत्या आम्ही जायच्या आधी. तर राहून दे म्हटलं, आपण चालत जाऊया. आणि ही ट्रेन होती, तर पुढे जाऊन आम्ही फोटो काढलेले ट्रेनमधनं. म्हटलं यायची टिक तिकीट तर बघूया. वेदांचे बाबा तिकीट बघायला गेलेले यायची जी आम्हाला पाचची ट्रेन होती त्याच्यासाठी, पण तिकडे तिकीट पहिल्या ऑलरेडी बुक नाही होत, तुम्हाला येऊन तिथे थांबायला लागतं. म्हटलं ठीक आहे, चारपर्यंत येऊन आपण थांबूया. तर चला तो पण पुढची तुमच्याबरोबर शेअर करते काय झालेलं काय नाही. आणि तुम्ही बघू शकता ही बघा वारणांची वानरांची सेना. खरंच जय बजरंगबली, मस्त मजा आली. त्याच्यानंतर आम्ही वरती गेलो, कसं बसं आम्ही चालत वरती गेलो. एक पाऊण घंटा लागला आम्हाला चालत जायला. आणि त्याच्यानंतर आम्ही हा नाश्ता मागवलेला, तर वेदांचा, मानसीचा, आरुषचा सगळ्यांचा नाश्ता आलेला, आमच्या दोघांचा बाकी होता. तर मी पुरी भाजी ऑर्डर केलेली, माझी पुरी भाजी येत होती. आणि वेदांच्या बाबांनी मला आठवत नाही उत्तप्पा ऑर्डर केलेला होता. तर इकडे बघा मी पुरी भाजी आम्ही सगळ्यांनी वेगवेगळं घेतलेलं, कोणी डोसा घेतलेला, कोणी हे घेतलेलं. आणि त्याच्यानंतर इकडे वेदांनी लास्ट छान असं जलेबी आणि फाफडा घेतलेला, थोडंसं छान वाटतं. आणि सकाळचे वाजले होते मला वाटतं इकडे आमचे अकरा अकरा साडे अकरा झालेले होते. चहा घेतला छान आणि चला म्हटलं पुढे जाऊया आपण.
इथे बाहेर तुम्ही बघू शकता, म्हणजे जिथे आपण आपल्याला घोड्याने आणून सोडतात त्याच्यानंतर इकडे असं एक मार्केट आहे आणि मार्केटमध्ये तुम्हाला खूप छान छान वस्तू भेटतात. काही हँडलूमच्या आहेत, काही तुम्हाला आर्टिफिशियल भेटू शकतात. त्याच्यानंतर खूप काय काय आहे, म्हणजे तुम्ही चिक्की खाऊ घेऊ शकता, त्यानंतर नाश्ता पाणी करू शकता. इथे काही गेमचं झोन होतं, असं सगळं आहे इकडे. तर नॉर्मल असं. तर इकडे आम्ही एका ठिकाणी गेलेलो. इकडे सगळं बघा मसाजरच्या ह्या मशिनरी आहेत. मशिनरी म्हणजे ह्या लाकडाच्या आहेत बनवलेल्या, लाकडी खलबत्ता आहे, परत हे की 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 होल्डर आहेत. त्याच्यानंतर हे बघा, हे मसाज करायचं आहे पायाला वगैरे, पायाची एक चप्पल पण आहे. आणि आमचं चाललेलं होतं बघणं, कारण वेदांत वेदांचे बाबा गेलेले होते बाहेर. तर इथे लांब बघा इकडे कोणतरी स्टंट करत होतं. म्हटलं चला ह्याच्यावर ह्याला पण शूट करूया थोडं थोडंसं. आणि मी तुम्हाला जसं मगाशी सांगितलं की खूप सारे मी यांचे व्हिडिओ काढलेले होते, कारण हे बघणं मुंबईमध्ये नाही. इथे भेंड्याची मस्त अशी गावठी भेंड्याचं झाड होतं आणि इथे छान असा झुला होता, म्हणजे एक गार्डन होतं आणि गार्डनमध्ये झुला. आम्ही जेवल्यानंतर नाश्ता केल्यानंतर म्हटलं थोडा वेळ बसूया, तर आम्ही इथे बसलेलो, थोडासा आराम केला, कारण आम्ही पाऊण घंटा चालून आलेलो घाट. आणि त्याच्यानंतर थोडा आराम केला आणि त्यानंतर म्हटलं चला पुढे जाऊया आता. तर इकडे बघा खूप सारे कपल्स बसलेले होते, वेदांचे बाबा एकटे बसलेले होते, इथे वेदांत एकटा बसलेला होता आणि खूप सारे कपल्स होते इथे. आम्ही पण थोडेसे परत बसलो, थोडेसे रील्स करूया म्हटलं, थोडेसे फोटो काढूया. आणि ह्या हिशोबात आम्ही पण दोघंजणं बसलेलो. चला तर कसा बसावा आम्ही तिथून उठलो आणि म्हटलं चला एक एक घाट बघूया. तर आम्ही स्टार्टिंगला पहिल्यांदा बघितलेला हा खंडाळा घाट, घाट म्हणजे हा खंडाळा घाट पॉईंट बघितलेला होता. इथे छान फोटो काढायला आहे, ते खूप सारी पब्लिक आलेली होती, तुम्ही बघू शकता. कारण मी तुम्हाला पहिलंच सांगितलेलं की आम्ही सुट्टीच्या दिवशी आलेलो होतो. खूप पब्लिक होती, लहान लहान मुलांना घेऊन आलेले. I don't know कसं काय कसं, एकदम छोटं छोटं मोठ्या मोठ्या बॅगा, आम्हाला एवढं जमत <laughs> नव्हतं आणि सगळेजण खूप असं सामान घेऊन आलेले होते. आणि इकडे कसं माहिती आहे का, तुम्ही जो घोडा केला आहे तो इथपर्यंत येत नाही. तुम्हाला दिसू शकता वरती पायऱ्या आहेत, एवढ्यात खालून आपल्याला उतरून म्हणजे एक पाच मिनिटाच्या पायऱ्या उतरून यायला लागतं. त्याच्यानंतर हा घाट आहे आणि मस्त व्ह्यू होता, तुम्ही बघू शकता मस्त व्ह्यू, अफलातून एकदम मस्त वाटत होतं. असं वाटत होतं की नक्कीच आपण घाटावर उभे आहोत. आणि बघा मस्त व्ह्यू आहे ना, काय म्हणताय. सगळं सांगते मला मानसी की काय काय आहे पुढे वगैरे, तिच्या मामाला मला सांगते. इथे वेदांनी आर्चर खेळला होता, आरुषने खेळलेलं होतं. त्याच्यानंतर इकडे बघा जे छोटे छोटे गेम आहेत मुलांना जे आवडतात ते सगळे खेळत होते ते. आणि इथे पे करायला लागतात पैसे आणि मस्त खेळले ते लोकं. आणि म्हटलं चला आता पुढे आपण निघूया. एक घाट बघितलेला आहे, एक पॉईंट बघितलेला आहे सॉरी, आणि पुढे खूप सारे पॉईंट बघायचे होते. चला तर आणि कोणाला बघून हे लहानपण आठवलं आहे, आम्ही पण अशीच मजा करायचो, सगळं खेळायला पाहिजे. आणि तेव्हा एवढे पैसे पण नसायचे आणि आता बघा ते एका गेमसाठी पन्नास पन्नास रुपये द्यायला लागलेले. म्हणजे त्यांनी तिथे पण बिझनेस होताच चालू असं बघायला गेलं तर. आणि मुलं आहेत, हट्ट करणार माहिती आहे त्यांना. आणि चला म्हटलं चला ते जाऊन पुढे जाऊया. इथे आरुष बघा तो एक गेम घेतल्यानंतर इकडे हा एक गेम त्यांना खेळायचा होता. तर पटापट पटापट ते खेळत होते आणि म्हटलं आता आपण पुढे जाऊया. तर इकडे आर्चर ह्याला बोलतात, ह्याला बाण आपण करू शकतात. आणि इकडे फाईव्ह स्टार भेटते, आम्हाला एकही फाईव्ह स्टार भेटलेली <laughs> नाही आहे. तर चला चोक पार्ट. आणि आता आम्ही इकडे शोधतोय की आता आम्ही कुठे कुठे जाणार आहोत ते. तर मॅ माथेरानचा हा मॅप होता, इथे मी आहे. आणि म्हटलं तर चला बघूया कसं कसं काय काय आहे, कुठे कुठे जायचं आहे. आणि अवतार तुम्ही बघू शकता, कारण पूर्ण जे काही आपण करून गेलेलो तो सगळा हा चालत चालत निघून गेलेला. फार चालायचं आहे खरंच मी सांगते, जर कोणी चालणार असेल तर जावा. आणि जर तुम्हाला अवेलेबल वाटत असेल की आपण घोड्यावरती जाऊ शकतो तर तुम्ही जाऊ शकता. फक्त पॉईंटच्या इथे घोडे येत नाहीत, तुम्हाला तिथून चालतच जायला लागतं. आणि इथे बघा किती लहान लहान पोरं आहेत. आणि हा इको पॉईंट आहे, इथून तुमचा आवाज आहे ना रिटर्न येतो आणि खरंच येतो. हा तीन डोंगर एका साईडला आहेत ना तिकडे. तर इथे वादा वेदांचे बाबा मी आम्ही बघत होतो आणि बघू शकता किती रिस्की आहे खूप. म्हणजे डोंगरावरतीच त्यांनी फक्त ते असं बाजूला कडा लावलेले आहेत, पण फार रिस्की आहे. काही पडलं तरी भेटणार नाही, कारण इथे खाली आहेत ना खूप लोकांच्या कॅप्स आहेत. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता वॉच आहे कोणाचं पडलेलं, त्याच्यानंतर ग्लेअर्स आहे, चष्मा आहे पडलेला. तर खूप वस्तू पडलेल्या होत्या, दिसत आहेत त्या पण काढू शकत नाही असं आहे. चला तर हा बघा, हा मस्त असा इथून पॉईंट आहे आणि खूप वरती धुकं धुकं दिसत आहेत तुम्हाला, कारण दुपारच्या वेळेस पण धुकं पडलेली होती. मस्त होतं. आणि आम्ही कसं तुम्हाला जसं म्हटलं सव्वा अकराला येऊन आम्ही पोचलेलो होतो. त्याच्यानंतर नाश्ता, नाश्त्यानंतर मग आम्ही एक पॉईंट वेधल्यानंतर हा तर आम्हाला एक साडेबारा एक वाजलेले होते. हर एक पॉईंटला जायला अर्धा तास तर लागतो चालत, आणि आम्ही र टंगळमंगळ करत चालत होतो, त्याच्यामुळे खूप आरामशीर. पाण्याच्या बॉटल आम्ही खूप घेतलेल्या होत्या आणि आम्हाला असं वाटलेलं वातावरण खूप थंड असेल आणि खरंच इथे वातावरण थंड नव्हतं. काय माहिती, आम्ही त्या दिवशी गेलो त्या दिवशी वाता वातावरण पण थंड नव्हतं, खूप ऊन पडलेलं होतं. म्हणजे खूप पण नाही बोलू शकत, पण जसं वरती आपण गे गेल्यानंतर कसं ऊन चटके भासतात, उन्हाचे चटके लागत होते. तर इकडे बघा, हा एक आहे दुर्बीण. दुर्बीणमधनं तुम्ही आहे ना, तुम्हाला ते काय दाखवत होते की पुढे बघा एक किंगकॉंग म्हणून मोठा डोंगर आहे, किंगकॉंगच्या शेपमधला, आणि त्याच्यामध्ये आहे ना तुम्हाला त्याच्यावरती आहे ना गिर्यारोहक जे आहेत, म्हणजे जे कोणी घाट चढतात ना मोठमोठे गिर्यारोहक, त्यांनी आहे ना तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची एक प्रतिमा मूर्ती ठेवलेली आहे आणि पाठीमागे आहे ना त्याच्या छत्री आहे, जी छत्री असते ना ती आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि त्या समोरच्या किंगकॉंग पॉईंटमधनं आम्ही पण बघितलं. आणि इकडे पण पैसे, म्हणजे तिकडे आम्ही गेम खेळलेलं, इकडे दुर्बीण बघायचं. एक पॉईंटला दहा रुपये आणि आम्ही पाच जण होतो, तर पाच जणांनी दोन पॉईंट बघितले. त्याच्यामध्ये तुम्हाला बघू शकता, मी तुम्हाला दाखवत होती पण त्यातनं नाही दिसत आहे. तर इकडे आम्ही दोन बघितलेले, एक तर तो छत्रे छत्रपती शिवाजी महाराजांची ती एक मूर्ती, आणि दुसरं एक आहे ना की पहिले ते लोकं जे आदिवासी लोकं मध काढायचे त्यांची ती सीडी. ते दोन पॉईंट बघितलेले, म्हणजे प्रत्येकाचे वीस वीस रुपये शंभर रुपये तिथे गेलेले होते. हा एक हे एक पॉईंट होता, इथे लेक होतं, लेक पॉईंट होता हा. आणि हा मी एवढे जेवढे पॉईंट बघितले त्याच्यापेक्षा अगदी सुंदर पॉईंट होता, मस्त होता. तुम्ही बघू शकता, बहुतेक क्लिनिंग होती. इकडे बघा, जर इकडे लिहिलेलं आहे, जर माथेरानला आले आणि तुम्ही लेक पॉईंट नाही बघितला तर काय बघितलं माथेरान. तर इकडे मला वाटतं हे बनवलेलं आहे त्यांनी पाण्याचं तलाव असं वाटतं मला, बनवलेलं आहे, माहीत नाही मला, मला ह्याच्या पाठचं माहिती नाही काही आहे, पण हे असं आहे. आणि बाजूला तुम्हाला दिसू शकतो, वा काय सुंदर वाटतंय ना खरंच. आणि ऊन लागत होतं, वेदांनी कॅप लावलेली होती. इथे पण आम्ही थोडा वेळ बसून मस्त फोटो वगैरे काढले. आणि पुढे एक मस्त मंदिर आहे भगवान शंकराचं, शिवलिंग आहे, मस्त असं मंदिर आहे. तर चला ते पण दाखवते तुमच्याबरोबर.
आणि सगळ्या जणांनी बघा, मानसीने पण आपला स्कार्फ फोडून घेतलेला. आरुष खाली चालत होता, मी वेदांचे बाबा आम्ही वरती होतो. आणि इथे छान असा व्ह्यू काढलेला होता आणि तुम्ही बघू शकता. आहा, मस्त वाटतंय ना. आणि पाणी बघा किती सुंदर वाटतंय. इथे त्यांनी बसायला सीट्स अरेंजमेंट केलेली होती, पण उन्हामुळे कोण बसतच नव्हतं. वेदांत खाली जाऊन बसलेला. खरंच खूप शांत आहे वातावरण, मस्त आहे. डोंगर बघा तुम्ही बघू शकता. आणि इथून पण आहे ना तुम्हाला किंगकॉंग डोंगर हा जो आपण इको पॉईंटवरनं बघितलेला सेम दिसू शकतो. आणि त्याचा शेप तसा आहे, त्याच्यामुळे त्याचं नाव किंगकॉंग म्हणून ठेवलेलं आहे. आणि त्याच्यावरती आहे आपल्या भगवान छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. आपल्यासाठी भगवान देवच आहेत ते. तर चला, हा पॉईंट आता झालेला आहे. आता पुढे आम्ही चाललेलो होतो, तर पुढे आहे ना आम्हाला मंदिर भेटलेलं होतं. आणि इथे बघा, इकडे पण खाण्याचे होते, पण इकडे रेट अफलातून होते. वेदांनी घेतलेला होता ना म्हणजे खायला, तेव्हा आम्हाला कळालं. कारण नॉर्मली जे कुरकुरे आपल्याला म्हणजे जसं आपण मा माथेरानच्या घाटावरती गेलो तसं नॉर्मली जर कुर कुरकुरे दहा रुपयाचे तिकडे बारा पंधरा रुपयाला भेटतात. इथे आपल्या शिव भग शिवदेवताचं मस्त मंदिर आहे, तर शंकर भगवानाचं. तर इकडे मस्त असं मंदिरच्या पाया पडलो आहे आम्ही. त्याच्यानंतर म्हटलं चला आता पुढे जाऊया. इथे छान असा नंदी आहे, छोटासा एकदम मस्त असा दिसतोय. आणि बहुतेक जण बघा बॅगा वगैरे घेऊन आलेले आहेत, म्हणजे मे बी राहण्यासाठी आणि काही खाण्याचं वगैरे सामान घेण्यासाठी. तर हे ते आणि आरुष बघा बघतोय. मस्त होतं, क्लीन होतं, छान होतं, शांत वाटत होतं. एक आहे की इकडे आहे ना तुम्हाला सगळं शांत भेटेल, पण आहे ना जे रेस्ट रूम असतात लेडीज लोकांसाठी, नाहीतर मग वॉशरूम असतात, तर ते अजिबात नाही आहेत. म्हणजे दूर दूरपर्यंत वॉशरूमचा ठेव ठाव ठिकाणा नाही आहे. तर इकडे मी बघितलं एका ठिकाणी, पण तुम्ही तिकडे जाऊ शकत बसूच शकत नाही, एवढं घाण होतं. तर चला, छान अशा मोठ्या छोट्या दोन घंट्या होत्या वेदानी. चला आता पुढे अजून एक आम्ही पॉईंट आलेलो होतो, तिथूनही हा डोंगर दिसतोय. म्हणजे तुम्ही समजू शकता की एकाच डोंगराच्या साईडने तुम्ही हे सगळे डोंगर बघू शकता. तर हा आहे अजून एक कुठचा तरी पॉईंट माझ्या लक्षात नाही आहे, आला की शेअर करते तुमच्या लक्षामध्ये आहे. इकडे काहीतरी नाव होतं बरंच ह्या पॉईंटला, आठवत नाही आहे मला. <laughs> आणि हा ॲक्च्युली लेक पॉईंटच्या इथेच आहे, तुम्हाला मी शेअर करते पुढे. मी फोटो काढलेला आहे त्याचा, इथे छोटेसे असे फोटो वगैरे तुम्ही काढू शकता. तर इथे पण पैसे देऊन फोटो काढायला लागतं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांनी काही ना काहीतरी ठेवलेलं आहे की तिथे लहान मुलं आपल्या पाठी लागणार. इथे परत आर्चरी होतं, गेम होता. त्याच्यानंतर इथे फोटो काढायचा वेदांत पाठी लागला, मी म्हटलं नाही अजिबात नाही, चल म्हटलं. बघा ट्वेंटी रुपीज होते पर फोटोचे. फोटो आपला मोबाईल आपला, फक्त त्यांचं ते क्रॉप्ड. पुन्हा आवक हां लॉर्ड पॉईंटला परत एकदा तुम्ही भेट द्या. इथून लॉर्ड पॉईंट होता, तर मी तुम्हाला बोललेली की आहे ना तुम्हाला दिसेल म्हणून.
आणि इथून प्रतापगडाचा दरवाजा वगैरे दिसतो, ते पण दुर्बीणमधनं बघायला लागतो, त्याच्यासाठी पण पैसे द्यायला लागतात. ओके, चला तर हा पॉईंट आमचा क्लिअर झालेला आणि मला सगळ्यात जास्त आवडलेला तो हा लेक पॉईंट आवडलेला, खरंच खूप छान आहे. बाकी मला माहिती नाही पुढे काय आहे. पुढे सुसाईड पॉईंट आहे, त्याच्यानंतर हनीमून पॉईंट आहे आणि परत तुम्हाला सांगते एक सनसेट पॉईंट आहे. तर असे काही पॉईंट आहेत एका साईडला. तर इकडे बघा आपले बजरंगबली कुल्फी खाताना, ह्यांच्याकडे तुम्ही कुल्फी आणि कुरकुरे, स्मूती म्हणजे ज्या पाण्याव्यतिरिक्त जेवढ्या वस्तू दिसतील त्या पटापट उचलायला ते येतात हां. आणि ते एक नाही दहा बारा घोळका करून येतात. कुल्फी खाऊन झालेली आहे, ही ओढलेली <laughs> कुल्फी आहे कोणाची तरी त्यांनी. आणि लहान तर लहान मुलांची. आणि ह्यांना बघा सगळं कळतं का, पाण्याची बॉटल तुमच्या हातात येणार नाही घ्यायला, पण जर त्यांना कुल्फी, स्मूती, कुरकुरे, वडापाव दिसला की लगेच आले. आणि इकडे एक ते काका आहेत कुल्फीवाले, त्यांच्याकडे कळालं की ते एक आहे ना बेचकी घेऊन बसतात. जसे सवय आले की फक्त बेचकी इशारा करतात त्यांना, अजिबात मारत वगैरे नाहीत, कारण मी बघितलं आहे त्यांना. आणि लगेच ते धूम टोकून पळून जातात. तर मी बहुतेक तुमच्यावर पॉईंट शेअर केलेले, पुढचे पॉईंट नाही शेअर केले. हे बघा, मी एक डार्क साईड पण तुम्हाला दाखवलेली आहे. जर तुम्ही नक्की माथेरानला जाणार असेल तर डार्क साईड बोलू शकतात, पैशांचा खूप जास्त नुकसान होतं आहे. लहान मुलं असतील तर अगदीच नका जाऊ, म्हणजे जे एकदम तान्हं बाळ असेल, नाहीतर मग चालायला येत नाही आहे, त्याचं खाण्यापिण्याचं बरोबर होत नसेल, एक पाच वर्षाच्या खाली बाळ असेल तर नक्कीच नका जाऊ. कारण आतमध्ये तुम्ही पॉईंट फिरायला गेले ना, तिकडे खायला काही नाही भेटणार तुम्हाला. भेटणार तर फक्त काकडी आणि म्हणजे फ्रूट्स काही असतील ते भेटतील. इकडे बघा, आमचा परत एकदा ट्रॅजेडी झालेली. आमच्याबरोबर जी ट्रेन होती आम्हाला भेटणार होती, ती ट्रेन काय आम्हाला भेटली नाही, कारण आम्ही तिकडे गेलेलो होतो सव्वा चारला आणि पाच वीसची ट्रेन होती, पण ती पहिलीच ऑलरेडी बुक झालेली होती. खूप लाईनीत लोकं उभे होते आणि शंभर लोकांच्या वरती तिकीट भेटणार नाही, कारण तिकडे ट्रेनचं त्यांनी असा एकदम जास्त फ्रिक्वेन्सी ठेवलेली नाही आहे, त्याच्यामुळे नाही. परत आम्ही चालत आलो. पाऊण तास जसं चढायला लागलेलं तसा ट्रेनच्या पटरीतनं खाली यायला मला पाऊण तास लागलेला आहे. इथे छोटासा व्हिडिओ जाताना तुमच्याबरोबर. आणि तुम्हाला कसं वाटतंय सांगा. मला माथेरान सो अँड सो वाटलं, म्हणजे खूप चांगलं पण नाही आणि खूप वाईट पण नाही. माझा अनुभव म्हणजे एकदम बोलू शकता तुम्ही ठीक होता. आणि मला असं वाटतं मी परत काय येणार नाही माथेरानला. आणि जर कोण जाणार असेल तर सांगेल, कारण खूप पैशांचा फालतूमध्ये खर्च होतो आहे. इकडे छोटंसं असं गाव तुम्हाला दाखवते. हे व्हिडिओ वेदांच्या बाबांचे आहेत, त्याच्यामुळे लास्ट लास्टला तुमच्यावर शेअर करते त्यांच्या मोबाईलमधले. इकडे एक छोटं आदिवासींचं गाव आहे. आणि चला व्हिडिओचं इथेच आता सांगता करते. माथेरान एकदा बघून येऊ शकता तुम्ही, सारखं सारखं नाही जाऊ शकत. तर कसं वाटतंय सांगा, आणि कोणाकोणाला माझ्या ह्या गोष्टी पटलेल्या आहेत त्यांनी पण मला सांगा.
तर डार्क साईटच आहे पैशांचा, खरंच नुकसानच आहे असं बघायला गेलं तर, कारण घोड्यापासनं प्रत्येकाला पैसे आपल्याला द्यायला लागतात, खाण्यापिण्याच्या वस्तू. एकदा ठीक आहे, एकदा फिरून या, कळेल पण आपल्याला. चला तर मग बाय, उद्या भेटते नवीन व्हिडिओबरोबर. कसा वाटतो व्हिडिओ आजचा नक्की सांगा.